नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मोटारसायकलस्वारांचा फटाका बंद. लातूर पोलिसांनी वर्षभरात 34 लाखाच्या 684 सायलेन्सरवर फिरवला रोलर. लातूर शहरासह जिल्ह्यात फटाका सायलेन्सर वापरणाऱ्या वाहनधारकावर लातूर पोलिसांकडून कारवाईचा बडगा उभारण्यात येत असून कर्णकर्कश आवाज करीत सुसाट धावणाऱ्या वाहनधारकांना लगाम लावण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमया मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात वाहतूक शाखेचे पोलीस अधीक्षक गणेश कदम यांच्या नेतृत्वात वाहतूक नियंत्रण पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. मोटार वाहन कायद्याअंतर्गत सन 2024मध्ये मॉडिफाईड सायलेन्सरचे 290 केसेस करून 2,81,500 रुपये दंड आकारण्यात आले आहे. तर कर्णकर्कश हॉर्नवर 544 केसेस करून 3,52,500 रुपये दंड आकारण्यात आले आहे. लातूरात वर्षभरात तीन मोहीम राबवून एकूण 684 वाहनांचे अंदाजे 34 लाख रुपयाचे सायलेन्सर पोलिसांनी जप्त केले. संबंधित वाहनधारकाविरोधात दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान, जप्त करण्यात आलेले 34 लाखाच्या फटाका सायलेन्सरवर पोलिसांनी थेट रोलर फिरवत ते नष्ट केले. पोलिसांकडून वारंवार सूचना देत येऊनही काही हौसी वाहनधारकाकडून फटाका कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर वापरले जात आहे. याबाबत लातूर शहर वाहतूक शाखा आणि विविध पोलीस ठाण्याच्या पोलीस अंमलदारावर कडक कारवाई केली जात आहे. या कारवाईनंतरही काही वाहनधारक मूळ सायलेन्सर वापरत नसल्याने दिसून आले. अखेर वर्षभरात लातूर पोलिसांनी विविध मार्गावर वाहन तपासणी करून फटाका मॉडिफाय सायलेन्सरवर जप्त केले. या जप्त केलेल्या सायलेन्सरसोबत त्या त्या वाहनधारकांना दंडही आकारण्यात आला. काहींवर थेट न्यायालयात खटलाही दाखल करण्यात आला आहे. लातूर पोलिसांची धडक मोहीम. सण उत्सव काळात काढण्यात येणाऱ्या दुचाकी रॅलीत अशा फटाका सायलेन्सरवर असलेल्या दुचाकींचा मोठ्या प्रमाणात सहभाग असल्याने आढळून आले आहे. पोलीस अशांवर तातडीने कारवाई करीत वर्षभरात तब्बल 684 सायलेन्सर जप्त करून ते नष्ट केले आहे. Ratnapur news, Latur.